हॅलो Guys, कसे आहात? होप मजेतच असाल. तर मला जे माझे हेअर क्लिप्स आहेत त्याबद्दल मला खूप सारे कमेंट्स यायचे की दीदी तू कुठून घेते हेअर क्लिप. आणि मी खूप जणांना म्हणजे कमेंटवरती प्लस सॉरी मी असं व्हिडिओ थ्रू पण खूप जणांना सांगितलं की मी ह्या ह्या ठिकाणातून मी हेअर क्लिप्स घेते, पण भरपूर लोकांना ते क्लिप्स नाही मिळाले आणि त्यांना पॉसिबल पण नाही झालं तिथे येऊन घेणे. आणि खूप जण आहेत ज्यांना भेटत पण नाही, म्हणजे कधीतरी मिळतात असं आहे जिथं आपण घेतो तिथे. तर असं मी म्हणजे आम्ही दोघांनीच ठरवलं की आम्हाला ह्याच्याच रिलेटेड, म्हणजे आम्हाला खूप जण विचारायचे, तर आमच्या पण डोक्यात आलं की आपण सुद्धा हेअर क्लिप्सचं काहीतरी करू शकतो. तर आम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करतोय आणि छोटासाच आहे, पण हळूहळू आम्ही भरपूर साऱ्या गोष्टी आणणार आहोत, म्हणजे ह्याच रिलेटेड किंवा दुसरं काही पण. तर आम्ही हेअर क्लिप्स घेऊन आलो आहे जे मी लावते वेगवेगळे आणि खूप जण विचारतात, तर त्यासाठी स्पेशल मी घेऊन आले. आणि तुम्हाला जर आम्हाला ऑनलाईन पण पाठवायचे असतील तरीसुद्धा आम्ही ते पाठवणार आहेत, फक्त तुम्हाला त्याचे एक्स्ट्रा चार्ज पेड करावे लागतील. आणि जे मी हेअर क्लिप्स घेऊन आले ते खूप सुंदर सुंदर आहेत. ॲक्च्युली आम्ही थोडा स्टॉक आणला आत्ता, पण आम्ही हळूहळू म्हणजे हळूहळू पण नाही, म्हणजे आम्ही एक दोन तीन दिवसात परत स्टॉक अजून घेऊन येणार आहोत, कारण की आत्ता थोडाच आणला, कारण की उद्या रक्षाबंधन आहे आणि म्हटलं की आपण नवीन स्टॉक घेऊन यावा, की लेडीज लोकांना खूप आवडतात हेअर क्लिप्स आणि मला स्पेशली खूप आवडतात आणि खूप जणांना आवड असती, त्यामुळे घेऊन आलो आम्ही. तर सुरुवात करूया आपण कोणते कोणते आणलेत आम्ही. तर तुम्ही हे बघू शकता, हेअर क्लिप खूप मोठा आहे आणि खूप सुंदर आहे. मी लावून दाखवते तुम्हाला, दिसतोय?
हम्म. हम्म.
तर ह्यामध्ये खूप सुंदर कलर्स आहेत, म्हणजे खूप छान छान कलर्स आहेत. आणि ते सगळे कलर्स मी आता तुम्हाला इथे फोटो थ्रू वगैरे, हा ब्लॅक अँड व्हाईट एक कलर आहे, ह्याला मध्ये डायमंड आहे मोतीसारखा, आणि बाजूला पण असे मोती आहेत म्हणजे डायमंडचे. यामध्ये लाईट लाईट ब्लू कलर आहे, हा एक कलर आहे, हा पण कलर खूप सुंदर आहे, खूप छान कलर आहे. हा एक कलर आहे, हा पण बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आहे हा पण, आणि क्वालिटी वाईज खूप छान आहे. तर यामध्ये एवढे सारे कलर्स आहेत आणि जर तुम्हाला घ्यायचं असेल तर लवकर लवकर डी एम करा. आणि आम्ही स्पेशली ह्याचा एक इन्स्टावरती पेज पण ओपन करणार आहे आणि एक मी व्हॉट्सअप ग्रुप पण जॉईन म्हणजे ओपन केला आहे, तर त्यालासुद्धा तुम्ही जॉईंट होऊ शकता किंवा तुम्ही इन्स्टाला इन्स्टाला मी मेसेज करू शकता, मी वेगळं एक पेज ओपन करेन. आणि आत्ता सध्या ब्लॉग अपलोड झालं, कुणाला घ्यायचं असेल तर त्यांनी कमेंट करा.
तर तुम्ही हा क्लिप बघू शकता, ह्याला असे खाली डायमंड्स आहेत, मोती आहे, मी जवळना दाखवते तुम्हाला. आणि ह्यामध्ये जे कलर्स आहेत ते कलर्स तुम्ही बघू शकता. ब्लॅक आहे, हा लाईट ब्लू, हा एक शेड आहे, हा व्हाईट शेड आहे, हा एक शेड आहे. असे भरपूर सारे कलर्स आहेत. आणि तुम्हाला ह्यातला कोणता कलर हवा असेल तर तुम्ही घरीसुद्धा येऊन घेऊ जाऊ शकता, कारण की जे कोणी जवळ आहे त्यांनी येऊन घेऊन जाऊ शकता. तर हे असे कलर्स आहेत. तर नेक्स्ट आहे जे रोज पॅटर्नमध्ये आहेत, म्हणजे खूप छान आहे, जे शायनी कलर आहे. तर हा बघू शकता तुम्ही, इंग्लिश कलर म्हणतात ना, असा आहे, मस्त आहे. कसा दिसतोय, अगदी छान ना. तर खूप सुंदर कलर्स आहेत आणि मी तुम्हाला हा लावून तर एक दाखवलाच आहे. त्यामध्ये हा कलर बघू शकता, हा व्हाईट कलर आहे आणि खूप शाईन करतोय हा कलर. म्हणजे ह्याचं जे कापड आहे ना, फॅब्रिक, ते खूप मस्त आहे. ह्यामध्ये व्हाईट आहे, हा बेबी पिंक कलर आहे, खूप छान कलर्स आहेत. हा एक कलर आहे. साडीवरती किंवा ड्रेसवरती असं काही फंक्शन असेल तर अगदी बेस्ट, म्हणजे म्हणतात ना, एक क्लिप लावला ना तुम्हाला गजऱ्याची पण गरज नाही. हा पण कलर बघू शकता, खूप छान पॅटर्न आहेत. आणि हा एक डार्क कलर आहे. तुम्ही कोणताही फॅन्सी लुक जरी केला ना, जीन्स जरी घातली ना आणि हा क्लिप लावला ना तरी सुद्धा मस्त वाटेल, कारण की मी सुद्धा यूज करते. तर हे पण पॅटर्न आहेत आणि अजून तुम्हाला नेक्स्ट पॅटर्न मी दाखवते. आता हा क्लोजअप तुम्हाला दाखवते की हा कसा दिसतोय क्लिप. या इकडे. तर ह्यामध्ये अजून सुद्धा कलर्स आहेत आणि ते अजून मी अजून ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आणणार सुद्धा आहेत. हा बघू शकता किती छान दिसतोय हा कलर, खूप मस्त आहे. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी लवकर विजिट करा, संपण्याआधी तर लवकर या, मला असं वाटतंय. तर तुम्ही बघितलेच असतील, क्लिप खूपच सुंदर आहे आणि तुम्ही जर बाहेर असं घ्यायला गेले तर तुम्हाला दोनशेच्या पुढेच ह्याचा रेट मिळणार आहे. तर माझ्यापाशी तुम्ही येचाल तर तुम्हाला दोनशेच्या आधी आतच, दीडशेच्या आतच हे क्लिप मिळणार आहे. हर एक क्लिपची वेगवेगळी प्राइस आहे आणि हे खूप महाग नाही भेटणार आहे. जर तुम्ही बाहेर गेले तर तुम्हाला खूप हे कॉस्टली भेटणार. म्हणजे मी स्वतः पण खूप कॉस्टली आधी घेतलेत क्लिप, स्वतः वापरलेत, पण मी हे एवढे कॉस्टली नाही विकणार आहे, तुम्हाला रेट कमी रेटमध्येच विकणार आहे. तर तुम्ही येऊन इथे व्हिजिट करून सुद्धा जवळपास जसं साड्यांच्या वेळेस खूप जण आले होते लांबून लांबून, तर तसे तुम्ही आला तरी चालेल. आणि फक्त एवढेच की डी एम करून म्हणजे मेसेज करून या. कधी कधी असं पण होईल की आम्ही घरी नसू आणि तुम्ही लांबून येचाल, कारण की खूप जण येत होते, तर लांबून येचाल तर आम्ही नसलं तर तुमचा फुकटचा एक चक्रा वाया जाईल. तर त्यामुळे नक्की व्हिजिट करा. आणि जर तुम्ही खूपच लांब राहत असाल तर आम्ही तुम्हाला ऑनलाईन पार्सलसुद्धा पाठवू.
तर नेक्स्ट तुम्ही हा पॅटर्न बघू शकता, जो आता खूपच ट्रेंडी आहे. हा तुम्ही ड्रेस, साडी, वेस्टर्न सगळ्यावर घालू शकता. आणि आता मी तुम्हाला <laughs> मी गाऊन घातलाय तरी सुद्धा हा बेस्ट वाटेल लावल्यावर. मी तुम्हाला लावून दाखवते. हा माझ्या गाऊनला सुद्धा मॅच होईल. अगदी इझी. कसा दिसतोय? तर हे ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर्स आहेत आणि आम्ही वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आणलेत. तर तुम्हाला घ्यायचे असतील, ह्याची पण प्राइस खूप कमी आहे. तुम्ही येऊन घेऊ जाऊ शकता किंवा ऑनलाईन ऑर्डर करू शकता. ह्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत. हा पिंक कलर आहे. तर मी यातले कलर्स दाखवते तुम्हाला जवळ ना. तर हा आहे बेबी पिंक कलर, हा एक कलर शेड आहे. ते बो पॅटर्न आहे, त्याच्यावरती मस्त असा मोती आहे आणि क्वालिटी वाईज खूप छान आहे, लॉंग आहे. हा एक कलर आहे. तर नेक्स्ट आहे हे बटरफ्लाय क्लिप आणि डायमंडमध्ये खूप सुंदर आहे. साडीमध्ये अगदी बेस्ट वाटणार आहेत म्हणून मी हे घेऊन आले की अगदी सुंदर आहेत आणि रेट पण जास्त नाही आहे ह्याचा. केवढूस आहे बघू शकता आणि किती सुंदर आहे. तर मी हा लावून दाखवते, खूप छान दिसणार आहे. तर तुम्ही बघितलंच असेल, हा क्लिप खूप शाईन करतो, खूप चमकतो आणि दिसताना पण अगदी क्लासी लुक देतो आपल्याला आणि खूप सुंदर लुक देतो. पार्टीवेअरसाठी म्हणा किंवा असंच तुम्हाला डेली यूजला पण तुम्ही नॉर्मल यूज करू शकता. खूप छान आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर नक्कीच डी एम करा. तर बघू शकता हे क्लिप जवळ ना किती सुंदर दिसतात ते, खूप छान आहेत आणि अगदी शायनी आहेत. नेक्स्ट हा क्लिप बघू शकता किती सुंदर आहे आणि क्वालिटीमध्ये एकदम बेस्ट आहे. ह्याला खूप छान असे मोती अटॅच आहेत. ते मोती बिलकुल सुद्धा निघणार नाही कारण की त्याला हुक्स आहेत, प्रॉपर हुक्स आहेत आणि ते निघणार नाहीयेत. मी तुम्हाला हा लावून दाखवते. यामध्ये ब्लॅक आणि व्हाईट कॉम्बिनेशन आहे आणि तुमचे केस आहेत ना बिलकुल ह्या क्लिपमधनं निघणार नाही, म्हणजे एकदम प्रॉपर मोठा क्लिप आहे. खूप छान असे दिसणार तुमचे केस. तुम्ही केस वरती लटकवा नाही तर खाली ठेवा. आता त्यामध्ये व्हाईट पण जो कलर आहे ना तो पण मी तुम्हाला दाखवते. खूप छान शेड आहे.
छान दिसतोय ना. तर ह्यामध्ये भरपूर सारा म्हणजे हा स्टॉक आहे व्हाईट आणि ब्लॅकमध्ये, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर लवकर या आणि घेऊन जावा किंवा ऑर्डर करा. खूप सारे कलेक्शन ह्यामध्ये खूप छान दिसणारे हे क्लिप्स, तर नक्कीच या आणि घेऊन जावा तुम्ही हे क्लिप्स. तर नेक्स्ट हा एकदम क्यूट असा हा बो आहे आणि हा बो मी लावलाय माझ्या केसांना, तुम्ही बघू शकता.
हम्म.
तर खूप सुंदर बो आहे आणि ह्याच्यामध्ये खूप क्यूट क्यूट कलर्स आहेत. तर नक्कीच तुम्हाला घ्यायचं असेल, अगदी रिझनेबल रेट्समध्ये आहे, तर नक्की ऑर्डर करा. नेक्स्ट, तर हे पण नॉर्मल क्लिप्स आणलेत मी, जे सगळीकडेच मिळतात, पण तरी सुद्धा मी आणलेत कारण की हे ट्रेंडी क्लिप्स आहेत. आणि तुम्ही बघू शकता मी लावलाय कसं दिसतोय. तर खूप छान क्लिप्स आहेत यामध्ये सुद्धा आणि हे सुद्धा अवेलेबल आहे. जर तुम्हाला घ्यायचे तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. ह्यामध्ये पण बघू शकता वेगवेगळे कलर्स आहेत, पिंक आहे, येलो आहे, पर्पल आहे, हा एक शेड आहे, व्हाईट आहे, ब्लू आहे. तर नेक्स्ट हे बो आहेत, खूप छान बो आहेत, शाईन करतात ते. ह्याला सुद्धा असे मोती आहेत अटॅच आणि हे मोती बिलकुल निघणार नाहीयेत. तर तुम्ही हे मोती मी बघू शकता, मी आता एक लावून दाखवते तुम्हाला. तर हे असं तुम्ही घालू शकता आणि ह्यामध्ये खूप सारे कलर्स आहेत. तर गाईज होप तुम्हाला क्लिप्स आवडलेच असतील आणि अजून पण आम्ही ऑर्डर केलेत ते येतातच आहेत क्लिप आणि न्यू न्यू डिझाईन तुम्हाला अजून व्हरायटीमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर ज्यांना कोणाला घ्यायचे आहेत त्यांनी जेन्युअनली आम्हाला कमेंट करा आणि इन्स्टाच्या ग्रुपला, आता नवीनच ग्रुप पण ओपन होईल इन्स्टाला, तर त्यालासुद्धा जॉईन करा. Bye bye.